नमस्कार बालमित्रांनो, भौतिक राशींचे मापन हा इयत्ता सातवीचा सहा नंबरचा पाठ गंमत विज्ञानाची या कृती पुस्तिकेतील आपण आज बघणार आहोत. तर बघा, इथे तुम्हाला जे वेगवेगळे प्रश्न दिलेले आहेत ते आपण आता सॉल्व्ह करणार आहोत. कृती क्रमांक एक आहे, वर्गीकरण करा व लिहा. वेळ, अंतर, विस्थापन, लांबी, वजन, गती, वस्तुमान आणि वेग हे तुम्हाला राशी दिलेल्या आहेत आणि त्या राशींचं दोन अदिश राशी आणि सदिश राशी यामध्ये विभाजन करायचं आहे. तर बघा, अदिश राशीमध्ये वेळ, अंतर, लांबी, वस्तुमान, गती इत्यादी येतील आणि सदिश राशीमध्ये विस्थापन, वेग आणि वजन ह्या गोष्टी येतील किंवा ह्या राशी येतील. त्यानंतरची कृती दोन आहे, एखाद्या वस्तूचे पृथ्वीवरील वस्तुमान दहा ग्रॅ किलोग्रॅम असल्यास त्याच वस्तूचे चंद्रावरील वस्तुमान हे कमी किंवा जास्त असेल ते सांगा. तसेच त्या वस्तूच्या वजनामध्ये पृथ्वी व चंद्रावर कोणता फरक आढळून येईल ते लिहा. तर बघा, चंद्राचे गुरुत्वाकर्षण पृथ्वीपेक्षा कमी आहे म्हणून वस्तूचे वजन चंद्रावर कमी असेल. वस्तूचे आणि त्याचं जे प्रमाण आहे ते एका सहा, म्हणजे जर म्हणजे एका इथे जर सहा असेल, सहा जर दहा किलोग्रॅम असेल तर त्याच्या एक छेद सहा कमी एवढं प्रमाण हे चंद्रावर असणार आहे. त्यानंतर आहे कृती क्रमांक तीन, वजन आणि वस्तुमान यामधील फरक उदाहरणासह स्पष्ट करा. तर बघा, वजन आणि वस्तुमान ह्या दोन वेगवेगळ्या राशी आहेत हे समजून घेतलं पाहिजे. या दोन्ही एकच नाही आहेत. बरेच विद्यार्थी ह्या दोन राशी एकच समजतात, परंतु यामध्ये थोडासा फरक आहे. वजन वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्यास वजन म्हणतात आणि वस्तुमान म्हणजे त्या पदार्थातील द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात. हा फरक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून दोन्हीमध्ये कन्फ्युजन होणार नाही. चार नंबरची कृती आहे, एक किलोग्रॅम साखरेच्या डब्यामध्ये एक किलोग्रॅम मुरमुरे ठेवू शकतो किंवा नाही ते पहा आणि त्यामध्ये फरक आढळल्यास त्यामागील कारण शोधा व लिहा. हा प्रयोग आपण आपल्या घरी देखील करू शकतो, बघू शकतो. तर आपण तसं ठेवू शकत नाही, कारण एक किलोग्रॅम मुरमुऱ्याचे आकारमान हे एक किलोग्रॅम साखरेपेक्षा खूप जास्त असते, कारण त्याचं वजन जे मुरमुऱ्याचं वजन आहे ते जास्त आहे, जास्त नाही आहे, समानच आहे दोघांचं वजन, परंतु त्याचा आकारमान कसा आहे, जास्त आहे आणि त्यामुळे त्या डब्यामध्ये साखर बसेल पण मुरमुरे बसणार नाहीत. यानंतर कृती क्रमांक पाच आहे, ग्राहकांची वजन मापामध्ये कशा प्रकारे फसवणूक केली जाते याचा शोध घेऊन माहिती लिहा. तर त्यामध्ये एक, तराजूला खालच्या बाजूने चुंबक लावले जाते आणि दोन, चुकीची वजन मापे वापरली जातात. त्यानंतर कृती क्रमांक सहा आहे, खालीलपैकी मापनाची योग्य पद्धत कोणती आहे ते सांगा. तर इथे अ आणि ब दिलेले आहे. बघा, इथं वितीच्या साहाय्याने जर आपण मोजले तर प्रत्येकाचा हात काही सारखा असणार नाही, प्रत्येकाचा हात लहान मोठा असतो, त्यामुळे हे माप काही अचूक येणार नाही. परंतु पट्टी ही प्रमाणित मापाची असते, त्यामुळे कुणीही मोज मोजली तरी देखील माप हे अचूक येणार आहे. त्यामुळे ब ही पद्धत काय आहे, योग्य आहे. त्यानंतरची कृती क्रमांक सात आहे. तर बघा, राधिकाच्या वडिलांनी दुकानात जाऊन पन्नास किलो किलो गहू खरेदी केले. घरी येऊन गहू मोजल्यावर ते शेहेचाळीस किलो असल्याचे आढळले. याविषयी दुकानदाराची तक्रार राधिकाच्या वडिलांनी कोठे व कशी करावी ते लिहा. तर याविषयीची तक्रार राधिकाच्या वडिलांनी ग्राहक सेवा केंद्रात जाऊन नोंदवावी. नोंदताना दुकानाचे नाव, गाव, तालुका, जिल्हा, दुकानदाराचे नाव, ग्राहकाचे नाव इत्यादी माहिती द्यावी. तिथं जो फॉर्म दिला जातो तो व्यवस्थित भरून द्यावा.
यानंतरचा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. तर अनुक्रमांक, भौतिक राशी, प्रचलित मापन पद्धती, एम के एस पद्धत आणि सी जी एस पद्धतीतील एकक आपल्याला लिहायचं आहे. तर पहिलं आहे वस्तुमान. वस्तुमानाचं एम के एस पद्धतीत किलोग्रॅम आणि सी जी एस पद्धतीमध्ये ग्रॅम हे एकक आहे. लांबी दोन नंबरला, लांबीचं एम के एस पद्धतीमध्ये मीटर आणि सी जी एस पद्धतीमध्ये सेंटीमीटर हे एकक आहे. तीन नंबरला आहे वेळ. वेळाचं एम के एस पद्धतीमध्ये मिनिट आणि सी जी एस पद्धतीमध्ये सेकंद हे एकक आहे. I think इथे देखील सेकंदच येणार आहे. त्यानंतरचा नऊ नंबरचा प्रश्न आहे, अचूक मापनाची आवश्यकता उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. तर बघा, इथे अचूक मापन योग्य व प्रमाणित मापनासाठी आवश्यक आहे. अचूक मापनामुळे व्यवहारात, कामात, मापात आणि पारदर्शकता येते असं आपण लिहू शकतो. त्यानंतर दहा नंबरचा प्रश्न आहे, प्रमाणित वजन व मापांची आवश्यकता का आहे ते लिहा. तर बघा, त्याची आवश्यकता का आहे, तर एक, प्रमाणित वजन व मापे व्यवहारात अचूकता येण्यासाठी आवश्यक आहेत. दोन, सर्वांसाठी समावेशक असतात, सारखी असतात, त्यामुळे कोणावरही भेदभाव होत नाही. तीन, व्यवहारात पारदर्शकता येण्यासाठी प्रमाणित वजन व मापांची आवश्यकता आहे. त्यानंतरची कृती क्रमांक अकरा म्हणजे शेवटचा प्रश्न आहे या पाठातील, किराणा दुकानामध्ये वस्तू विकत घेताना तुम्ही कोणती काळजी घ्याल ते लिहा. तर किराणा दुकानात आम्ही वस्तू विकत घेताना वस्तू चांगली आहे का हे पाहू, तिच्यामध्ये दुकानदाराने काही भेसळ तर केली नाही ना याची खात्री करू आणि महत्त्वाचे म्हणजे प्रमाणित मापाचे मापाने व्यवस्थित वजन केले आहे की नाही हे देखील तपासू. तर अशा पद्धतीने आपण चौकस आणि जागरूक राहिलो तर आपली फसवणूक होणार नाही आणि आपल्यामुळे इतरांची देखील फसवणूक होणार नाही. तर अशा पद्धतीने हा पाठ इथे संपलेला आहे. चला तर मग परत भेटूया भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.